हाय फ्रेंड्स, या मापाची आपल्याला वन piece शिवायचा आहे आणि त्यासाठी ही साडी आहे. खूप छान कलर आहे, त्याला काही इस्त्री वगैरे केलेली नाही त्यांनी. आणि आता आपण बॉडीचं माप काढू. हे काढून ठेवलं होतं, पण आता पूर्ण उंची आपल्याला ह्याची उंची 14 घ्यायची, 1 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन उंची. आणि हे 8 चौक 32, 32 छाती आहे ना, तर 8 चौक 32 आणि 2 इंच शिलाई मार्जिन, 6 इंच मोंढा आणि हे शोल्डर 5.5, 5.5 इंच शोल्डर, 2.5 इंचावर गळ्याची खूण. शोल्डर 14 आहे, तसा तुम्ही 14, पण छोटे असल्यामुळं 5.5 इंचावर घेतलं. पुढचा गळा 5.5 सांगितला आहे, तर 6 अर्धा इंच वाढून घ्यायचा, 6. हे 1 इंचावर फ्रंटचा आणि अर्धा इंचावरती बॅक साईडचा. हे कटिंग करून घेतलं आहे मी. आणि टक्सला 4 इंच, 4 पण नको, 3.5च घे. 9 इंचाचा 5. हे झाला फ्रंट आणि हे बॅक. बॅक साईडला बॅक गळा 4.5 इंचाचा ठेवला. त्यांनी 4 इंचाचा सांगितलं होता, तर अर्धा इंच शिलाई घ्यायची. अशा पद्धतीने हे फ्रंट आणि बॅक शिवून घेतलं. आता आपण ह्याच्यावर आता या साडीमध्ये हे फ्रंट आणि बॅक 4 पदर केले होते त्याचे, आणि हे असंच एक पीस घेऊन या मापावर कट करून घ्यायचं. थोडं जास्तच ठेवते. अशा पद्धतीने कटिंग करून घेतली याची. शिवताना यालाच अटॅच करायचं.
आणि ह्याच्यातच आता बाही बाही लांबी आपली 10 आहे. तर आपल्याला वरती फुगा आणि खाली काठ लावायचे आहेत. तर आणि वरती फुग्यासाठी 3 इंच ठेवायचं एक्स्ट्रा आणि खाली तिथून खाली 3.5 4 इंच घेऊ. आणि इथून 4 इंच सरळ लाईन काढायची. इथून 2.5 इंचावर आपल्याला आणि हे फुग्यासाठी हे कटिंग करून घेतले बाहेर एक इंच पुढं आणि हे खाली 6 इंच, 6 इंच. आपल्याला जेवढी लागेल तेवढी वापरू, बाकीची शिल्लक राहील. हे झालं बाहेरचं. आता आपण याच्यातून घेर काढू, हे कट करून घेऊ. आता पूर्ण उंची 52 आहे, तर वरती बॉडीला 14 इंच घेतलेले, ते सोडून 14 आणि इकडं 52 52. तर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, अर्धाच खाली किनारे त्याच्यामध्ये काय करायचं, अर्धा इंच. तर पूर्ण उंची किती राहिली ही 38.5. आणि कमरेचा चौथा भाग याचा हे बघायचं किती आहे, याचा वरती करायचं.
तर आपल्याला 16 भाग झालेले होते, 16 घड्या टाकल्या, त्याच्यामुळे 16 पार्ट मिळतील आपल्याला कळ्या मिळतील. तर इथं आपल्याला 22 इंचापर्यंत कट करून घ्यायचे कळ्या. आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचं हे. आपण एकच साईडने हे जोडून देणार आणि एक साईडने प्लेट्स टाकणार, त्याच्यामुळं एकच साईड कट करून घेतली. हे घेरायला हे पहा, असं या प्लेट्स म्हणजे 8च कळ्या होतील याला. याला अस्तर नाही लावणार आहे आपण, बिना अस्तरचं डिझाईन कटिंग. तर स्टिचिंग तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. बाय.